नमस्कार, मी Sunjay Awate. Karan-Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता सगळ्यांना वेध लागलेले आहेत 4 जूनचे. महाराष्ट्रातली निवडणूक संपलेली आहे, मतदान झालेलं आहे आणि आता 4 जूनला काय होईल याच्या अनुषंगाने चर्चा सुरू आहे. केवळ महाराष्ट्रच नाही, देशभरामध्ये काय होईल हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता सगळ्यांच्या समोर आहे. खरं म्हणजे 4-5 टप्पे होईपर्यंत थोडंसं वातावरण संदिग्ध होतं, कन्फ्युजन होतं की कोण जिंकेल कोण हरेल काही सांगता येत नाहीये. किंबहुना भाजपच्या जागा बऱ्याच कमी होतील, विरोधकांना तुलनेनं यावेळी अधिक संधी आहे, असं एकूण वातावरण होतं. महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये सगळीकडे एकूणच महायुतीच्या, भाजपच्या, NDAच्या जागा कमी होतील आणि तुलनेनं संधी आहे काँग्रेसला, विरोधकांना, असं पण बोललं जात होतं. ज्या जागा कमी होणार आहेत भाजपच्या किंवा NDAच्या, त्याची भरपाई कुठनं होणार? प्रशांत किशोर जरी म्हणत असले की त्याची भरपाई होणं शक्य आहे आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, पश्चिम बंगाल, तरीसुद्धा याही राज्यांमध्ये त्याची भरपाई होईल असं काही खरं म्हणजे चित्र नाही. त्यामुळे 2019मध्ये 303 जागा भाजपला स्वबळावर होत्या आणि 350 जागा NDAला होत्या. आता NDAचे घटक पक्ष मुळात कमी झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा घटक पक्ष उद्धव ठाकरेंची शिवसेना, तो आत्ता भाजपसोबत नाही आहे आणि बाकीही एकूणच बरीच पडझड झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये NDAची अवस्था काय असणार आहे, भाजपला स्वबळावर किती जागा मिळतील, अशी बरीच चर्चा सुरू आहे. 400 पार हे शक्यच नाही आहे, पण 303 सुद्धा शक्य नाही, किंबहुना कदाचित बहुमत सुद्धा मिळू शकेल इथपर्यंत जागा मिळवणं भाजपला शक्य होणार नाही. कदाचित NDAला 272 हा जादुई आकडा गाठता येणं शक्य आहे, पण एकट्या भाजपला नाही असं म्हणणं आहे. काही लोकांचं म्हणणं त्याही पुढे आहे की खरं म्हणजे NDAलाच काय, भाजपलाच काय, NDAला सुद्धा 272चा आकडा गाठणं अशक्य आहे आणि त्यामुळे सरकार बदलेल, अशा सगळ्या चर्चा सुरू होत्या. गेल्या काही दिवसांमध्ये मात्र अचानकपणे वातावरण जरा फिरलंय निकालाच्या अनुषंगानं आणि एकूण भाजपची स्थिती फार मजबूत आहे, NDAची स्थिती फार मजबूत आहे किंवा NDAनं 350 जागा मिळवल्या तरीही आश्चर्य वाटू नये, अगदी 400 पार नाही पण त्या आसपास भाजप आणि NDA गेलं तर आश्चर्य वाटू नये, अशी अचानकपणे चर्चा सुरू झालेली आहे. शेअर बाजार सुद्धा त्या भाषेत बोलू लागलाय, सट्टे बाजार सुद्धा थोडासा त्याच दिशेनं जाऊ पाहतोय. अचानकपणे सगळं काय घडतंय या सगळ्या अनुषंगानं एक महत्त्वाची गोष्ट नोंदवली पाहिजे, ती अशी की मुळामध्ये निवडणूक आयोग ही निवडणूक घेत असतो आणि निवडणूक आयोग हा अत्यंत पारदर्शक, निपक्षपाती, स्वायत्त असला पाहिजे असं सुरुवातीपासून खरं म्हणजे ठरलेलं आहे की म्हणून निवडणूक आयोगानं त्या प्रकारचं काम यापूर्वी अनेकदा केलेलं आहे. दस्तूर खुद्द इंदिरा गांधी की ज्या पंडित नेहरू नंतर ज्यांची पकड फार घट्ट होती एका अर्थानं देशाच्या राजकारणावर, त्यांच्या पक्षाच्या सुद्धा एकूण राजकारणावर, त्या इंदिरा गांधींचा व्यक्तिगत पराभव, त्यांच्या पक्षाचा पराभव सुद्धा झाला, कारण निवडणुका निपक्षपाती पद्धतीनं पार पडल्या.
सगळी यंत्रणा एका अर्थानं तेव्हा सत्तेमध्ये इंदिरा गांधी असून सुद्धा सत्तेतल्या इंदिरा गांधींचा पराभव झाला. सत्तेमधल्या माणसांचा पराभव होणं हे यापूर्वी अनेकदा घडलेलं आहे. सत्तेमधल्या पक्षाचा पराभव होणं हे यापूर्वी खूपदा घडलेलं आहे. इंदिरा गांधींचा मी उल्लेख केला. जे राजीव गांधी 1984 मध्ये काँग्रेसनं ज्या जागा मिळवल्या त्या विक्रमाची बरोबरी करणं अद्यापही कोणाला जमलेलं नाही. ते राजीव गांधी 1984 मध्ये जे प्रचंड बहुमतानं निवडून आले, पंतप्रधान झाले, त्यांना 1989 मध्ये मात्र अत्यंत मानहानीकारक पराभवाला, सत्तांतराला तोंड द्यावं लागलं. सत्तेमध्ये असताना सुद्धा त्यांचा पराभव झाला. हे असं अनेकदा घडलेलं आहे. 1991 मध्ये काँग्रेस सत्तेवर आली, पण 96 मध्ये मात्र काँग्रेसचा पराभव झाला. एवढंच नव्हे, 2004 मध्ये इंडिया शायनिंगचा बोलबाला होता, पण तेव्हा भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. 2014 मध्ये काँग्रेस सत्तेमध्ये होती, काँग्रेसचं सरकार होतं, तरीही 2014 मध्ये 10 वर्षानंतर काँग्रेसचा, UPAचा पराभव झाला आणि सत्ता भाजपला मिळाली. त्यामुळे सत्तेमधल्या लोकांचा पराभव होणं हे यापूर्वी अनेकदा घडलेलं आहे. तुमच्या हातामध्ये सत्ता आहे, यंत्रणा आहे, याचे फायदे असतातच, पण तरीसुद्धा निवडणूक आयोगानं कायमच निपक्षपाती पद्धतीनं काम केलं आणि म्हणून या पद्धतीनं निवडणुका होऊ शकल्या. जे काही वाटतं सर्वसामान्य माणसाला तो निकाल तो देऊ शकला. यावेळी मात्र निवडणूक आयोगाच्या अनुषंगाने काही मूलभूत प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधली पाहिजेत. मुळामध्ये हे प्रश्न आहेत हे सांगितलं पाहिजे. ते काय आहेत? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की मुळात निवडणूक आयोग यावेळी बूथनिहाय प्रत्यक्ष मतदानाची आकडेवारी द्यायला तयार नाही. प्रत्येक बूथवर जे मतदान होतं त्या मतदानाची आकडेवारी दिली जाते. दरवर्षी दर निवडणुकांमध्ये निवडणूक आयोग ही आकडेवारी देतो. यावेळी मात्र निवडणूक आयोग मतदानाची आकडेवारी देत नाही, टक्केवारी देत आहे. शेवटी ही मागणी सर्वोच्च न्यायालयामध्ये केली गेली. असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेनं याचिका दाखल केली सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि असं म्हटलं की निवडणूक आयोगानं आकडेवारी दिली पाहिजे प्रत्यक्ष बूथवरची मतदानाची, पण ते द्यायला नकार दिला निवडणूक आयोगानं आणि सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा हे म्हणणं मान्य केलं आणि ती द्यायची काही गरज नाही असं म्हटलेलं आहे. निवडणूक आयोगाच्या अनुषंगानं बरेच प्रश्न खरं म्हणजे आहेत. आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणूक सुरू असताना सुरतमध्ये काय घडलं, इंदोरमध्ये काय घडलं हे मी वेगळं सांगत नाही, पण सुरतेची लूट ही फार वेगळ्या प्रकारची होती. इंदोरमध्ये ज्या प्रकारे घडलं ते फार भयंकर होतं. त्यामुळे नक्की या निवडणुका खरंच निपक्षपाती पद्धतीने होत आहेत का असा प्रश्न पडलेलाच होता. हाच तो निवडणूक आयोग की ज्यांनी जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा खरी शिवसेना कोणाची, चिन्ह कोणाचं हा निर्वाळा दिला. हाच तो निवडणूक आयोग ज्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस ओरिजिनल कोणाचा, पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं हा निर्वाळा दिला. महाविकास आघाडी सरकार कोसळलं त्यानंतर अनेक गोष्टींबद्दल आपलं भाष्य केलं. असं निवडणूक आयोग. या निवडणूक आयोगाच्या अनुषंगानं काही शंका आहेत आणि मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये सर्वसामान्य माणूस महत्त्वाचा असतो. लोकशाहीमध्ये आम्ही भारताचे लोक महत्त्वाचे असतात. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या संदर्भात काही शंका असतील तर त्याही बोलल्या गेल्या पाहिजेत. शंका काय आहेत?
पहिली गोष्ट जी आहे ती आहे निवडणूक आयोगाची निवड, निवडणूक आयुक्तांची निवड. निवडणूक आयोगामध्ये प्रामुख्यानं म्हणजे 3 आयुक्त असतात. त्यासाठीच्या निवड समितीमध्ये पूर्वी कोण असायचं? पंतप्रधान, सरन्यायाधीश आणि विरोधी पक्षनेते असे तिघे जण असायचे. यावेळी मात्र या निवड समितीमध्ये केंद्र सरकारनं बदल केला आणि त्यानुसार या निवड समितीमधून सरन्यायाधीशांना वगळलं गेलं. आता या निवड समितीमध्ये सरन्यायाधीश नाहीये. नव्या निवड समितीमध्ये पंतप्रधान, सत्ताधारी पक्षाचे नेते, विरोधी पक्षनेते अशी त्रिसदस्यीय समिती नेमली. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या नेमणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाचं वर्चस्व असेल अशी योजना आखली. आता निवडणूक आयुक्त कोण हे ठरवण्याचा अधिकार पूर्णपणे सत्ताधारी पक्षाला आहे. पूर्वी काय होतं, पंतप्रधान होते, सरन्यायाधीश होते आणि विरोधी पक्षनेते होते. म्हणजे काय, एक सत्ताधारी, एक विरोधक आणि एक सरन्यायाधीश. त्यामुळे संतुलित पद्धतीनं ही निवडणूक, ही नेमणूक होणं शक्य होतं. आता मात्र सरन्यायाधीश नाहीत, त्यामुळे अर्थातच पंतप्रधान, सत्ताधारी पक्षाचे नेते म्हणजे दोघेही सत्ताधारी पक्षाचे आणि एक विरोधक, अर्थातच सत्ताधारी पक्ष जे ठरवेल ते निवडणूक आयुक्त होतील, अशा प्रकारची एकूण व्यवस्था केली आहे. हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, त्याची नोंद आपण केली पाहिजे. तुम्ही गंमत बघा, निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच 9 मार्च 2004 ला अरुण गोयल या निवडणूक आयुक्तांनी तडकाफडकी राजीनामा दिला. त्याचं कारण काय अद्यापही कळलेलं नाहीये. खरं म्हणजे त्यांची नियुक्ती गुजरात विधानसभेच्या पूर्वी अचानक झाली आणि लोकसभा निवडणुकीपूर्वी ते अचानक गेले. 18 नोव्हेंबर 2022 रोजी गोयल यांनी भारतीय प्रशासकीय सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि 21 नोव्हेंबर 2022 रोजी त्यांची निवडणूक आयोगामध्ये नियुक्ती झाली. असे अरुण गोयल अचानकपणे निवडणुकीच्या तोंडावर गेले कसे, त्यांनी राजीनामा दिला कसा, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता मजा बघा, 18व्या लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक किती दिवसांचं आहे? तब्बल 82 दिवसांचं आहे. म्हणजे त्यावर विनोद झाले की अरे तुमचा मुलगा आता चौथीला आहे, केव्हा जन्माला आला? तर तो म्हणतो, वडील म्हणतात की निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये जन्माला आला आणि आता चौथीला गेलाय. इतके दिवस झाले निवडणूक सुरूच आहे. 82 दिवस निवडणूक चालवण्याची आवश्यकता मुळात काय होती? पण इतके दिवस ही निवडणूक सुरू आहे. 15 मार्च ते 4 जून असा हा मोठा 82 दिवसांचा कालावधी आहे. एवढ्या दीर्घ प्रदीर्घ कालावधीचं वेळापत्रक का आखलं गेलं याचं स्पष्टीकरण अद्यापही मिळत नाहीये. बरं, मला हे कळालं नाही, मी मागे असा उल्लेख केला होता की महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यांमध्ये निवडणूक का घेतली, आणि जर महाराष्ट्रामध्ये 5 टप्पे असतील तर तामिळनाडूमध्ये एकच टप्पा का? तर याचं कळत नाहीये की तांत्रिक स्पष्टीकरण काय, याचं तार्किक स्पष्टीकरण काय, हे काही कळत नाही. आता मुख्य मुद्दा बघा, निवडणूक आयोगावर प्रामुख्यानं 3 जबाबदारी आहेत.
पहिला मुद्दा असा आहे की मतदानाची आकडेवारी जी आहे त्याबद्दलची पारदर्शकता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा जो आहे तो आहे निवडणूक आचारसंहितेचं नियमन करणं, कोड ऑफ कंडक्ट. तिसरा मुद्दा जो आहे सगळ्या राजकीय पक्षांसाठी समान भूमी तयार करणं. तुम्हाला आठवत असेल, मुख्य निवडणूक आयुक्तांनी जेव्हा घोषणा केली आणि निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलं तेव्हा त्यांनी प्रामुख्यानं उल्लेख केला होता लेवल प्लेइंग फील्ड. प्रत्येकाला समान भूमी असली पाहिजे, प्रत्येकाला समान अधिकार असले पाहिजेत, प्रत्येक पक्षाला, कुठल्याही पक्षाला तोच नियम असला पाहिजे आणि अगदी अपक्ष उमेदवाराला सुद्धा तोच नियम लागू केला पाहिजे. पण असं घडलं का? या तीनही पातळ्यांवर आयोगानं काय केलं हे आपल्याला माहित आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिला मुद्दा जो आहे तो आहे मतदानाची आकडेवारी. पहिल्या दोन टप्प्यांच्या मतदानाची आकडेवारी 30 एप्रिलला निवडणूक आयोगानं जाहीर केली. मला हे कळत नाही की निवडणूक मतदान झालं 19 एप्रिलला आणि आकडेवारी आली 30 एप्रिलला, 11 दिवस. दुसऱ्या टप्प्याच्या अनुषंगानं विचार केला, मतदान झालं आणि 4 दिवसानंतर आकडेवारी आली. आकडेवारी यायला 4 दिवस, 11 दिवस का लागतात हा सगळ्यात महत्त्वाचा मोठा प्रश्न आहे. बरं, दुसरं असं की ही जी आकडेवारी आली त्या आकडेवारीबद्दल संशय आहे, कारण टक्केवारी जी आहे मतदानाची ती आकस्मिकपणे लक्षणीयरित्या वाढलेली आहे. दुसरं, मी म्हटल्याप्रमाणे आकडेवारीला उशीर झालेला आहे, अपेक्षेपेक्षा खूपच उशीर झालेला आहे. तिसरा मुद्दा, आकडेवारी दिली आहे पण त्यामध्ये मतांचे आकडे नाही आहेत, फक्त मतांची टक्केवारी आहे. हे का घडलं हे माहिती नाहीये. तुम्हाला आठवत असेल, तृणमूल काँग्रेसचे खासदार आणि आमचे पत्रकार मित्र साकेत गोखले यांनी पहिल्या दोन टप्प्यांबद्दल माहिती अधिकाराचा अर्ज केला, तर आयोगाने काही उत्तर दिलं नाही. पूनम अग्रवाल नावाच्या आमचे एक पत्रकार आहेत, त्यांनी माहिती अधिकाराचा अर्ज केला. आयोग म्हटलं आमच्याकडे प्रत्यक्ष मतदानाची आकडेवारी नाहीये, तुम्ही त्या त्या राज्यांना विचारा. हे प्रत्यक्ष मतदानाची आकडेवारी निवडणूक आयोगाकडे नसणं हे फार आश्चर्यकारक आहे. तुमच्याकडे मतदानाची टक्केवारी कशी, आकडेवारी कशी काय नाहीये? अनिकेत आगा यांनी पुदुच्चेरीमध्ये माहिती अधिकाराचा अर्ज केला, त्यांना उत्तर काय आलं माहित आहे? की माहिती उपलब्ध नाही, निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर आपण बघूया. एक गंमत बघा, निवडणूक आयोगाचा कारभार किती अजब असावा याचे पुरावे तुम्हाला सांगतोय मी. याच्यामध्ये शेरेबाजी नाहीये. हे जे तपशील आहेत ते तपशील स्वच्छपणे लोकांच्या समोर आले पाहिजेत, काय घडतंय हे आपल्याला माहिती असले पाहिजे. पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 102 जागा होत्या. 19 एप्रिलला हे झालं मतदान. 30 एप्रिलला मतदानाची आकडेवारी, अंतिम आकडेवारी जाहीर झाली. 19 एप्रिलला रात्री 8 वाजता आकडेवारी असते 60%.
30 एप्रिलला म्हणजे 11 दिवसानंतर आकडेवारी असते 66.14%. 11 दिवसांमध्ये हे 6%, 6.14% वाढतात कसे? दुसरा टप्पा, जागा 88, 26 एप्रिलला झालं मतदान, रात्री 9 वाजता आकडेवारी येते 60.96. 30 एप्रिलला म्हणजे 4 दिवसांनी आकडेवारी असते 66.71, म्हणजे जवळपास 5.75% वाढ याच्यामध्ये होते. तिसरा टप्पा, जागा आहे 94, 7 मे 2024 रात्री 8 वाजता आकडेवारी काय असते? 61.45%. 11 मेला 4 दिवसांनी जागा मतांची टक्केवारी असते 65.68%, अर्थात 4.23% वाढ. चौथा टप्पा आहे 13 मेला. 13 मेला रात्री 9 वाजता आकडेवारी येते 62.84%. 17 मेला 4 दिवसांनी आकडेवारी असते 69.16%, म्हणजे 6.32% वाढ. आता या 380 जागांमध्ये एवढ्या गडबडी झालेल्या आहेत असं दिसतंय. मतदान झालं त्या दिवशीची टक्केवारी आणि निवडणूक आयोगाने जाहीर केलेली टक्केवारी याच्यामध्ये 4 ते 6.5% फरक आहे. बरं, नंतर जाहीर केलेले आकडे सुद्धा अंतिम नाहीत असं आयोगाने म्हटलंय. अजूनही अंतिम आकडे नाही आहेत. मुळात 11 दिवसानंतर आकडेवारी जाहीर केली आणि ती पण अंतिम नाही असे निवडणूक आयोग म्हणतोय. बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की यात आकडेच नाहीयेत, टक्केवारी आहे. पण आकडा पाहिजे ना की 14 लाख इतके इतके या मतदारसंघामध्ये मतदान झालं, टक्केवारी आहे, मतांची आकडेवारी मात्र नाहीये. तुम्ही गंमत बघा, म्हणजे एकूण अहवाल असं सांगतोय की आयोगानं जाहीर केलेल्या सुधारित आकडेवारीनुसार 4 टप्प्यांमध्ये, फक्त 4 टप्प्यांमध्ये 1 कोटी 7 लाख मतं जास्त आहेत. 1 कोटी 7 लाख मतं ही जास्त आहेत. असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सचा मगाशी मी उल्लेख केला, त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. निवडणूक आयोगानं मतांची टक्केवारी सांगू नये, प्रत्यक्ष मतदानाचे आकडे जाहीर करावेत हे त्यांनी सांगितलं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 17C नावाचा फॉर्म आहे. हा 17C form public डोमेनमध्ये आला पाहिजे, हा सार्वजनिक केला पाहिजे, हा लोकांपर्यंत आला पाहिजे. या याचिकेवर सुनावणी झाली. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला उत्तर देण्यासाठी, तुम्ही गंमत बघा, निवडणूक आयोगाला उत्तर देण्यासाठी 24 मे पर्यंतची मुदत दिली सर्वोच्च न्यायालयानं. घ्या तुम्ही तारीख घ्या, 24 मे पर्यंत वेळ घ्या. सर्वोच्च न्यायालयाने प्रश्न विचारला होता, प्रत्येक टप्प्यानंतर मतदानाची आकडेवारी 48 तासांमध्ये जाहीर करायला अडचण काय आहे? 22 मेला निवडणूक आयोगानं उत्तर दिलं.
उत्तर किरकोळ नाही, 225 पानांचं उत्तर आहे. त्या 225 पानांमध्ये मूळ उत्तर नाहीच आहे, पण मुद्दे काय आहेत? पहिला मुद्दा आहे, प्रत्यक्ष मतदानाचे आकडे जाहीर करायला निवडणूक आयोग बांधील नाही. हे उत्तर इतकं आश्चर्यकारक आहे की मतदानाची आकडेवारी जाहीर करायला जर निवडणूक आयोग बांधील नसेल तर हे करणार कोण? ज्यांचं हे कामच आहे आणि लोकांपर्यंत हे पोहोचवणं हे ज्यांचं काम आहे की किती किती टक्के मतदान झालं, मतांची आकडेवारी काय आहे, हे तातडीनं सांगणं हे ज्या निवडणूक आयोगाचं काम आहे, त्या निवडणूक आयोगानं उत्तर दिलं की मतांची आकडेवारी जाहीर करायला निवडणूक आयोग बांधील नाही. दुसरं, हे सगळ्यात भयंकर आहे, सर्वसामान्य जनतेला अशा प्रकारची माहिती मिळण्याचा कुठलाही अधिकार नाही. सर्वसामान्य माणसांपर्यंत हे पोहोचवलं पाहिजे वगैरे काही गरज नाही. तिसरा, 17C form हा काय तुम्हाला नंतर मी सांगतो. 17C form upload करायला तांत्रिकदृष्ट्या वेळ लागतो, साधनं कमी आहेत, मनुष्यबळ अपुरं आहे, त्यामुळे 17C form हा अपलोड होईल, लोकांपर्यंत पोहोचेल असं काही आम्हाला वाटत नाही. आणि शिवाय ही माहिती जाहीर झाली तर त्या माहितीचे फोटो काढले जातील आणि त्या माहितीचा गैरवापर केला जाईल, त्यामुळे सर्वसामान्य माणसांपर्यंत ही माहिती पोहोचवायची गरजच नाही. अशा प्रकारची भूमिका घेतली, अशा प्रकारचं उत्तर, लेखी उत्तर निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयाला दिलं. या उत्तरावर पुढची सुनावणी जी आहे ती पुढची सुनावणी सुरू झाली आहे आणि ती आज जेव्हा सुनावणी झाली तेव्हा आज सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा असं म्हटलंय की मतदानाची आकडेवारी जाहीर करण्याची गरज नाही. निवडणूक आयोगानं मतदानाची आकडेवारी जाहीर न केल्यामुळे काही फरक पडत नाही. आता हे किती धक्कादायक आहे. म्हणजे मुळात निवडणूक आयोग मतदानाची आकडेवारी जाहीर करत नाही आणि त्यांनी आकडेवारी जाहीर केलीच पाहिजे असं काही बंधन नाही, बंधनकारक नाही असं सर्वोच्च न्यायालय स्वतः म्हणतंय. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं ही याचिका निवडणूक आयोगासंदर्भातली, निवडणूक आयोगाबद्दल आक्षेप घेणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली, खारिज केली. 17C form जो निवडणूक आयोगाने खरं म्हणजे जाहीर केला पाहिजे, अपलोड केला पाहिजे, पब्लिक डोमेनमध्ये दिला पाहिजे, तो 17C form काय? निवडणूक प्रक्रियेमध्ये 17C फॉर्मवर प्रत्येक बूथवरचे प्रत्यक्ष मतदान, किती स्त्री, किती पुरुष, किती पारलिंगी यानुसार सगळी माहिती असते, डेटा असतो, मतदान विषयक पूर्णपणे तपशील असतात. या फॉर्मवर प्रत्येक पक्षाच्या बूथ एजंटच्या सह्या असतात आणि त्या एजंट्सकडं हा फॉर्म द्यावा लागतो. पूर्वी ही आकडेवारी जी माहिती दिली जायची, आता नेमकी अडचण काय आहे ते कळत नाहीये, पण अडचण आहे हे थेटपणे निवडणूक आयोग म्हणतंय, सर्वोच्च न्यायालय सुद्धा ते मान्य करत आहे. यापूर्वीच्या सगळ्या लोकसभा निवडणुकांमध्ये ही माहिती आयोग जाहीर करत असे, आत्ता उशीर का, असा प्रश्न अनेक संघटनांचा आहे, अनेक पक्षांचा आहे. विरोधी पक्षांसह अनेक सिव्हिल सोसायटीमधल्या अनेक संघटनांनी याबद्दल आक्षेप घेतलेला आहे की ही अडचण निवडणूक आयोगाला नक्की आहे काय.
तुम्हाला SY Qureshi हे नाव माहिती असेल, माजी निवडणूक आयोगाचे आयुक्त आहेत. माजी निवडणूक आयुक्त असणारे SY Qureshi असं म्हणाले की खरं म्हणजे सगळी आकडेवारी ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी जाहीर करायला पाहिजे, त्यामध्ये अडचण नाहीये. फार फार तर जास्तीत जास्त 24 तासांमध्ये अशी आकडेवारी जाहीर करायला पाहिजे. ही आकडेवारी जाहीर करायला होणारा उशीर आणि त्यातला फरक, त्या दिवशीची आकडेवारी, 11 दिवसानंतरची आकडेवारी यातला फरक हे आश्चर्यकारक आहे आणि धक्कादायक आहे, असं मी म्हणत नाही, निवडणूक आयोगाचे माजी आयुक्त म्हणतायत SY Qureshi. मुळामध्ये साधी गोष्ट अशी आहे की कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स 1961 चा 93वा नियम आहे. या नियमानुसार सगळी आकडेवारी ही जनतेला देता येते. 93व्या या नियमामध्ये असं म्हटलेलं आहे, लोक ही आकडेवारी तपासू शकतात. ही आकडेवारी तपासण्याचा सगळा हक्क हा लोकांना आहे असं त्या कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स मध्ये म्हटलेलं आहे. आता साधा प्रश्न असा आहे जो विरोधी पक्षांनी विचारलाय, त्यामध्ये पवन खेरा आहेत काँग्रेसचे, जयराम रमेश आहेत, त्यांनी विचारलं की 1 कोटी 7 लाख मतदान वाढलं कसं? पवन खेरा म्हणतायत की अनेक ठिकाणी EVM गायब आहेत, त्याविषयी आयोगाने काही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. काही ठिकाणी अशा बातम्या येत आहेत की जिथे EVM ठेवलेले आहेत तिथे CCTV बंद आहेत. ते खरं खोटं हा मुद्दा वेगळा, पण एकदा शंका उपस्थित झाली, एकदा निवडणूक आयोगाच्या अनुषंगानं लोकांना संशय वाटू लागला की मग साधी गोष्ट सुद्धा काहीतरी गडबड आहे असं वाटू लागतं. आता याच्यामध्ये एक साधा मुद्दा असा आहे की जेव्हा आचारसंहितेचं उल्लंघन होतं तेव्हा निवडणूक आयोग नोटीस देतं. ही नोटीस नेमकी कोणाला मिळाली आणि कोणाला मिळाली नाही हे मी सांगत नाही, पण तुम्हाला माहित आहे की ते कसं सिलेक्टिव्ह आहे. ज्यांना मिळायला हवी त्यांना अनेकदा मिळत नाही, ज्यांनी काही फार मोठं असं गैरवर्तन किंवा गैरविधान केलं नाही त्यांना मात्र मिळते. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये निवडणूक आयोग खरोखरच पारदर्शक निपक्षपाती पद्धतीनं निवडणूक घेतोय का याविषयी फार मोठी शंका आहे. दया कुछ तो गडबड आहे, आणि अशी गडबड असेल तर गडबड करून निकाल बदलला जाऊ शकतो. तो बदलला जाईल का मला माहिती नाही. निवडणूक आयोगाच्या अनुषंगानं मी असं अजिबात म्हणत नाहीये की निवडणूक आयोग पारदर्शक नाही, पण संशय यावा अशा प्रकारच्या काही गोष्टी आहेत आणि संशय यावा अशा प्रकारच्या गोष्टी असतील तर निवडणूक आयोगाला प्रश्न विचारणं हे सुद्धा तुमचं काम आहे, हे माझं काम आहे. निवडणूक आयोगाला हे प्रश्न विचारले पाहिजेत.
जर अशा प्रकारची निपक्षपाती निवडणूक होणार नसेल तर मग निवडणूक आयोग खरोखरच काय करतंय याच्याविषयी संशय वाटू शकतो आणि मग निकाल काय लागेल याच्याविषयी सुद्धा शंका वाटू शकते. हे जास्त भयंकर आहे आणि म्हणून मला असं वाटतं की गेल्या काही निवडणुकांमध्ये ही चर्चा वारंवार सुरू झाली होती. गुजरातची निवडणूक झाली 2022मध्ये, तेव्हा पण ही चर्चा काही प्रमाणात झाली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा ही चर्चा काही प्रमाणात झाली होती. यावेळी मात्र ही चर्चा जरा मोठ्या आवाजात होते, कारण खरोखरच निवडणूक आयोगाचं एकूण वर्तन संशयास्पद वाटावं असं आहे. अशा वेळी ही चर्चा करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं? एक लक्षात घ्या की याच्यामध्ये पुन्हा पक्ष कोणाच्या बाजूनं कोणाच्या विरोधामध्ये असा विचार करण्याची गरज नाही. काही लोकांना सवय असते की हा म्हणजे तुम्ही आपला पराभव मान्य केला वाटतं, मग तुम्ही आता EVMला दोष देणं सुरू केलंय. मुळामध्ये कुठलाही पक्ष जिंकेल, कुठला पक्ष हरेल त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाहीये. जो पक्ष जिंकेल त्या पक्षाचं मी अभिनंदन करेन, त्यांना शुभेच्छा पण देईन, मुद्दा तो नाही. पण अशा प्रकारच्या गोष्टी करून जर मतदानामध्ये फेरफार होणार असेल, जर निवडणूक प्रक्रिया जी आहे ती संशयास्पद पद्धतीने पार पडणार असेल तर तो भारताच्या लोकशाहीच्या समोर सगळ्यात मोठा धोका आहे. भारताच्या लोकशाहीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्यच हे आहे, ते सर्वसामान्य माणसं सत्ता बदलवू शकतात, सर्वसामान्य माणसं आपला निर्णय घेऊ शकतात, सर्वसामान्य माणूस हा या सगळ्या प्रक्रियेचा अंतिम सत्ताधीश आहे. त्यामुळे सत्तेमध्ये कोण येईल हे मला माहिती नाहीये, पण सर्वसामान्य माणसाची सत्ता जाणार असेल, काही सत्ता आहे सर्वसामान्य माणसाची, तीच जाणार असेल तर मात्र हा मोठा धोका आहे. आणि म्हणून याबद्दल जरा नीटपणे बोललं पाहिजे. नक्की काय चाललंय याचा व्यवस्थितपणे डोळे उघडून विचार केला पाहिजे, प्रश्न विचारले पाहिजेत असं मला वाटतं. म्हणून जाणीवपूर्वक मी आज ठरवलं की मांडणी जरा तपशिलात करायची. तुम्हाला काय वाटतं ते लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.